चोखंदळ आणि खवय्ये ठाणेकरांचं लक्ष लागून राहिलेला 18वा आंबा महोत्सव येत्या 1 मे पासून सुरू होत आहे. आमदार संजय केळकर यांची संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आंबा महोत्सवाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केला आहे. 1 ते 12 मे या कालावधीत ठाण्याच्या गावदेवी मैदानात शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्यांबरोबरच आंबा फणस पोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले आणि पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे 45 स्टॉल असणार आहे. हा केवळ बाजार नसून शेतकरी आणि ग्राहकांना दिलासा देणारी एक चळवळ आहे. या महोत्सवात धान्याचे 5 स्टॉल असणार असून महिला बचत गटांना देखील 5 स्टॉल असणार आहे. शेतकऱ्यांना हात देताना सर्वसामान्य ठाणेकरांनाही दर्जेदार हापूस आंबा विकत घेऊन त्याचा आस्वाद घेता यावा, यासाठी ही चळवळ गेली 18 वर्षांपासून सुरू असल्याची माहिती संस्कार संस्थेचे अध्यक्ष व महोत्सवाचे आयोजक आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावर्षी अवेळी पडलेला पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे फळगळ झाली व थ्रिप्स रोग तुटवडा कीटकांच्या प्रादुर्भावामुळे 30% आंबा पीक हाती लागले आहे. त्यामुळे मागील 10 वर्षांपासून सातत्याने कोकणातील शेतकरी आर्थिक संकटात आहे. या साऱ्या परिस्थितीचा जाणकार ठाणेकर सहानुभूतीने विचार करेल व वाजवी दरातील दर्जेदार आंबा जास्तीत जास्त खरेदी करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ देईल, असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे.
महोत्सवाला शेतकऱ्यांच्या आंब्याला आवर्जून या ठिकाणी खरेदी करायला या, भेट द्या. या आंब्याच्या बरोबर आपण मिलेट्सचे देखील 5 स्टॉल ठेवलेले आहेत, त्याचाही आपल्याला उपयोग होणार आहे. आणि 5 स्टॉल जे आहेत ते आम्ही बचत गट, महिला बचत गट जो आहे त्याच्याकरता नेहमीच ठेवतो दरवर्षी. 5 स्टॉल जे आहेत ते महिला बचत गटाकरता ठेवले जाणार आहेत. 1 मेला 4:30, 4, 4:30, 4 वाजता आपण याचं उद्घाटन करणार आहोत. उद्घाटन कोण करणार याची नावं आपल्याला 2 दिवसामध्ये आम्ही